शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी यवतमाळ येथून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग केले आहेत. होय, किती पैसे वर्ग केले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी एक बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता या ठिकाणी ट्रान्सफर करत आहे. आज नऊ करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकवीस हजार रुपये करोड या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण लाईव्ह पाहू शकता, शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकवीस हजार करोड रुपये दोन हजार रुपयाचा पीएम किसानचा सोळावा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता त्याच्यानंतर लगेच नमो शेतकरी महासन्मान निधीचा अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना दोन हजार करोडपेक्षा अधिक रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. Eknath shinde, देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. राज्य सरकारचे सहा हजार, केंद्र सरकारचे सहा हजार असे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतील. आता लगभग शहाऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. अडतीसशे करोड रुपये आता थेट जमा करण्यात आलेले आहे. म्हणजे पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये, नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता मिळून चार हजार रुपये असे सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत.